नागरी संरक्षण नवी मुंबई समूह ठाणे या संघटनेमार्फत सामान्य नागरिकांना आपत्ती व्यवस्थापन विषयाचं प्रशिक्षण देण्यात येत आहे. सदर प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या सर्व स्वयंसेवकांना जिल्हाधिकारी ठाणे यांच्या सहीचे शासकीय प्रमाणपत्र प्रदान करण्यात येत आहे. त्यानुसार माननीय उपनियंत्रक विजय जाधव साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण घेतलेल्या सर्व स्वयंसेवकांना आज कुणाल पाटील ऑफिस सोनारपाडा येथे कोर्स नंबर 16/2024 या कोर्सचे प्रमाणपत्र वाटप करण्यात आलंय. कार्यक्रमास मानपाडा विभागाचे विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी तसेच सौ विद्याताई गडाख, विभागीय क्षेत्ररक्षक कोपरी ठाणे या आवर्जून उपस्थित होत्या. विभागीय क्षेत्ररक्षक हनुमान चौधरी यांनी सर्व स्वयंसेवकांना घटनेचे अधिकृत सभासद झाल्याबद्दल शुभेच्छा देऊन झालेल्या प्रशिक्षणामध्ये शिकवलेल्या आपत्ती व्यवस्थापन पद्धतीचा पुन्हा सराव करणे आवश्यक आहे असं सांगून यापुढे आपत्तीच्या वेळेस सर्व स्वयंसेवक मदत कार्यात तयार असतील असा विश्वास व्यक्त केला. तर विद्याताई गडाख यांनी सर्व स्वयंसेवकांना शुभेच्छा देऊन यापुढे देखील अधिक प्रगत करण्याचं आवाहनही केलंय.